इंद्रायणीचं पसायदान. तीन मार्च. सावधान, तुम्हाला गुलाम बनवलं जात आहे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. एका शासकीय कार्यालयात एक जण नोकरीला लागला. त्याच्या अधिकाऱ्यानं त्याला काम सांगितलं. तो म्हणाला, मी काम करणार नाही. मी काही फुकट नोकरीला लागलो नाही. पैसे देऊन लागलो. आता माझं एकच काम, दर महिन्याला सही करून फक्त पगार घ्यायचा. जे फुकट लागले असतील त्यांनी इथल्या खताच्या गाड्या ओढाव्यात. तो पुढं बडबडत राहिला. त्याच्या खिशातल्या राजकीय क्षेत्रातल्या मान्यवरांची संख्या सांगत राहिला. फुकट नोकरीला लागलेला अधिकारी एखाद्या गुलामासारखा ऐकून घेत राहिला. गुलामगिरीची ही एक बाजू. दुसरी बाजू तर ह्याहीपेक्षा भयानक. तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांना गुलाम बनवण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. अनुदानित क्षेत्रातल्या नोकरीसाठी तीन लाखांपासून आठ लाखांपर्यंत रोख रक्कम द्यावी लागत आहे. नोकरीला चिकटण्याची ही शाश्वती सोडली तर पुढं कोणतीच शाश्वती नाही. अगदी सुटकेचीही शाश्वती नाही. अप्रुव्हल नावाची बाब लवकर अप्रूव्ह होत नाही. कागदपत्रांची पूर्तता हे एक महादिव्य असतं. नियमात सगळ्या गोष्टी बसल्याशिवाय कोणीच पैसे खात नाही. इल्लीगल कामाचे पैसे खाऊन नरकात जायला ते काय पापी जीव असतात? पैसे खाऊन लीगल काम केल्याचं पुण्य पदरी पाडून घ्यायला ते पुण्यवान जीव सदैव तत्पर असतात. पुढे पगार मिळेलच ह्याची खात्री नाही. उपाशी राहायची सवय तुम्हाला असली पाहिजे. भारतीय संस्कृतीनं तुम्हाला उपवास शिकवला त्याचा तुम्हाला उपास करता आला पाहिजे. चार पाच वर्षे अशी निघून गेली की तुमची ही उमेद खचून जाते. एव्हाना घरात खाणारी तोंडही वाढलेली असतात. तुमचे पंख केव्हाच छाटले गेले असतात. आता उडणं तर काय, चालणंही शक्य नसतं. तुमचाही इलाज नसतो. नोकर व्हायचं हेच तुमचं ध्येय तुम्हीच ठरवलेलं असतं. त्यासाठी क्रमानं शेतीवाडी, दागदागिने, घरदार सारं काही विकलेलं असतं. तुमची स्थावर मालमत्ता संपलेली असते. पुढच्या पिढीचं जगण्याचं साधन तुमच्या नोकरीच्या हव्यासापोटी संपुष्टात आलेलं असतं. सावलीतल्या नोकरीच्या पाठीमागं धावता धावता तुमच्या वाट्याला केवळ कडक उन्हाळा आलेला असतो. या उन्हाळ्यात पाण्याची वाफसुद्धा जळून जाते. पुढच्या पावसासाठी ढगनिर्मितीची शक्यताच नसते. परिस्थितीपुढं शरणागती पत्करण्याची सवय तुम्हाला लागते. नोकर होता होता तुम्ही गुलाम झालेले असता. तुमच्या पुढच्या पिढ्या गुलाम, त्यांच्या पुढच्या पिढ्या मालक हा अलिखित करार झालेला असतो. कारण स्वतंत्र उद्योगाचा तुम्ही विचार केलेला नसतो. एका कॉलेजमधून इंटरव्ह्यू देऊन आलेला माझा एक विद्यार्थी मला सांगू लागला, सर, ते पाच लाख रुपये मागत आहे. मी त्याला म्हणालो, आता तू त्या कॉलेजच्या बाहेर एक पानटपरी टाक अन त्या कॉलेजमधून बाहेर पडणाऱ्या सगळ्यांची थोबाडं चांगलीच रंगव. स्वतंत्र उद्योगाचाही रंग बघ.
सगळेच उद्योजक होऊ शकणार नाहीत, पण बऱ्याच जणांनी उद्योगाकडं वळावं. भारतातील औद्योगिक युगाचे प्रवर्तक jamshedtata ह्यांच्या जयंतीनिमित्त मांडलेल्या ह्या विचाराचाही विचार व्हावा. jamshedtata ह्यांचा तीन मार्च अठराशे एकोणचाळीस हा जन्मदिनांक आपल्याला फक्त सामान्य ज्ञानापुरता माहीत असू नये.